आज अतिशय शॉर्टकट स्वयंपाक करणार आहे, कारण आज तसं बरंही नाही आहे आणि खूप कंटाळा येत आहे. उन्हाळ्यामध्ये घंटाभर काय स्वयंपाक करायचा बा, म्हणून मी पालक घेतलेली आहे. पालक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आणि ही घरचीच पालक आहे आमच्या. आणि त्याच्यामध्ये वांगेसुद्धा मी तसेच चिरून ठेवलेले आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला कोणत्या डाळी लागणार आहे म्हणून मी तीन प्रकारच्या डाळी काढलेल्या आहे. इथे मिश्र आमटी करणार आहे मी. तर इथे मसुरीची डाळ घेतली थोडीशी आणि नंतर आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे आणि तेवढीच आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. तिन्ही डाळी मी समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहे आणि तिन्ही डाळी आपल्याला मिक्स पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला नंतर फेकून द्यायचं आहे. आता त्यामध्येच मी एक टमाटर टाकलेला आहे आणि एक वांगं चिरलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला पालक टाकायची आहे आणि पालकाच्या वर पाणी ठेवायचं. नंतर एक वाटी तांदूळ घेतले आणि त्याला पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आता वरणामध्ये मी त्याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि कुकर लावून घेणार आहे. आणि कुकर लावून घेतल्यानंतर त्याच्या आपल्याला चार किंवा पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मध्यम आचेवर आणि कुकर थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच आता वरणाला फोडणी घालायची. आता भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आपल्याला. जिरं टाक जिरं चांगलं होऊ द्यायचं. अतिशय शॉर्टकट असा स्वयंपाक आहे आणि हा नाही का पोटभरीचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला कंटाळा येतो किंवा आता गरमीचे दिवससुद्धा जास्त वाढलेले आहे. आणि अद्रक लसूण त्यामध्ये बारीक ठेचून टाकायचं आणि लाल मिरच्या, थोडी हळद टाकायची आणि त्याच्यामध्येच आपल्याला धने पावडर टाकायचं आहे आणि थोडंसं तिखटचा वापर केलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखट टाकायचं आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सिंपल पद्धतीने मी वरण करते आणि असं वरण लवकर पण होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि टमाटर जर आपण त्याच्यात शिजवले ना तर खूप लवकर वरण होते. आणि नंतर मीठ टाकायचं किंवा तुम्ही फोडणीमध्ये जर टमाटर टाकाल तर त्याला थोडा वेळ लागतो आणि चांगली उकळी येऊ द्यायची. पालकाचं आणि तुम्ही वांग्याचं हे वरण एक वेळा नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. आपण नुसतं पालकाचं करतो किंवा नुसतं आपण वांग्याचं करतो, पण मिक्स केलेलं आहे, अप्रतिम असं लागते आणि शॉर्टकट असं जेवण आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळी हलकं फुलकं असं जेवण करू शकता. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.